नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा शेतकऱ्यांची गाथा या सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर बळीराजा हा सर्व देशाचा पोशिंदा आहे, देशाचाच नव्हे तर जगाचा पोशिंदा आहे. आणि या बळीराजामध्ये, या देशामध्ये, या जगामध्ये शेतामध्ये अनेक मोठी क्रांती केलेली आहे आणि त्याची अनेक ज्वलंत उदाहरणं आपल्यासमोर आहेत. असंच एक ज्वलंत उदाहरण आपल्या बार्शी तालुक्यातील, ज्यांनी बांधावरच्या सीताफळाला जागतिक लेवलचा दर्जा देऊन मुख्य प्रवाहामध्ये आणलं आणि आज त्याचं पेटंट मिळालेलं आहे. नव्हे तर जागतिक लेवलला सीताफळासाठी एक अतिशय उच्च दर्जा मिळवून देण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे ते सीताफळ तज्ञ डॉक्टर नवनाथजी कसपटे साहेब या ठिकाणी आज आपल्यासोबत आहे. आणि निमित्त आहे बार्शी तालुक्यातील उंडेगाव येथील शेतकरी, युवा शेतकरी अतुल सलगर यांच्या शेतातील बाजरीच्या प्लॉटच्या पाहणीचा. खरं तर आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी वेगवेगळी क्रांती केलेली आहे, परंतु ही क्रांती नेमकी कशा पद्धतीने केली, काय केली याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि खरं तर अतुल सलगर सरांचं मी अभिनंदन करेल की आज आपल्या या जागतिक लेवलचे, जागतिक दर्जाचे शेतकरी की ज्यांनी सीताफळाला जागतिक लेवलला उच्च असं स्थान दिलं, असे सीताफळ तज्ञ डॉक्टर नवनाथजी कसपटे साहेब आज आपल्या शेतामध्ये आलेले आहेत. खरं तर तुमचं भाग्य आज उजळलं असं म्हणायला हरकत नाही. जे आपला बाजरीचा प्लॉट केलेला आहे तर तो नेमका बाजरीचा प्लॉट किती दिवसापूर्वी आपण त्याची लागवड केलेली आहे आणि याचं बियाणं आपण कुठून उत्पादन केलं त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी अतुल सलगर. ही बाजरीचं बियाणं आपण तुर्की देशातून आयात केलेलं आहे. मागणी केलेली तीन किलो बियाणं आणलं, दोन तीन किलो बियाणं दोन एकरासाठी वापरलं आपण. आणि अडीच फुटाची सरी टाकून त्यात असंच टाकलं, रांगोळ टाकल्यासारखं, आणि स्प्रिंकलर मागं करून पाणी सोडलं. त्या प्लॉटला जवळजवळ आता ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
प्लॉट झालेला आहे. बरं,
आणि बहुतेक एक पंचवीस तीस दिवसात निघाला ना,
हम्म.
आता हा जो प्लॉट आहे तर साधारण क्षेत्र किती आहे त्याचं?
पंचवीस तीस दिवसात निघाल. हां, दोन एकर दोन एकर
दोन एकर. यासाठी तुम्हाला बियाणं किती लागलं?
तीन किलो.
तीन किलो.
हा,
दोन एकर क्षेत्रासाठी तीन किलो बियाणं लागलं. या सर्व बाबींसाठी मग तुमची मशागत असेल, लागवड असेल, खुरपणी असेल किंवा खतं असतील, तर यासाठी अंदाजे खर्च आतापर्यंत किती झाला आहे?
आतापर्यंत अंदाजे खर्च इकरी सात आठ हजार रुपये, जास्त नाही.
सात आठ हजार.
हां, सहा सात हजार.
आणि इथून पुढच्या काळामध्ये आणखी किती खर्च होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता काय हार्वेस्टिंग डायरेक्ट काढायला काय लागणार खर्च एवढा नाही मोठा.
बरं, म्हणजे एकंदरीत या टोटल दोन एकराच्या प्लॉटसाठी टोटल खर्च किती येईल अंदाजे?
हां, दोन एकराच्या प्लॉटसाठी टोटल खर्च काढणी मळणी सहित एक वीस पंचवीस हजार रुपये येईल.
हा,
ह्याच्या पलीकडे काय जाणार नाही.
वीस पंचवीस हजार.
बरोबर आहे, बरोबर.
हां, वीस पंचवीस हजार.
आणि त्यातून उत्पादन किती मिळेल काय वाटतं तुम्हाला?
उत्पादन आता एकरी चाळीस क्विंटल बाजरी व्हायला पाहिजे, कारण की कणसाची लांबी चौपट पाचपट आहे आपल्या जुन्या बाजरीपेक्षा, त्यामुळे ती उघड दिसते ना.
बर,
आता ही कणसाची लांबीच बघा तुम्ही किती, पाच पाच फुटापर्यंत कणस आहे ती.
म्हणजे चाळीस क्विंटल उत्पादन निघाल असं तुम्हाला आशा आहे.
आता माझी उंचीच आहे. हां, अशा आहे एकरी चाळीस क्विंटल.
बर, साधारण एका क्विंटलचं साधारण आता बाजारभाव काय आहे?
तीन हजार बत्तीसशे रुपये क्विंटल.
तीन हजार बत्तीसशे.
हां
आपण सरासरी तीन हजार पकडूया तर एकरी चाळीस क्विंटल निघाला असा तुमचा दावा आहे.
हां सर. हां
तर चाळीस इंटू चाळीस गुणिले तीन हजार साधारण एक लाख वीस हजार रुपये झाले. तर एका एकरामध्ये तीन महिन्यामध्ये एवढं उत्पादन शंभर टक्के निघालं असं तुम्हाला वाटतंय?
हां शंभर टक्के निघ निघणार ह्यात काय अडचण वाटत नाही.
बर बर
एकरी लाखभर रुपये राहते तर म्हणायला काय अडचण नाही. वीस एक हजार पंधरा वीस हजार रुपये खर्च सोडून दिला.
खर्च वजा झाला. बर, यासाठी काही विशेष अशी मेहनत किंवा विशेष अशी फवारणी, काही रोगराई ह्या पिकासाठी?
काय नाही, विशेष फवारणी नाही, काय नाही. फक्त खाता जरा वाढवून टाकली आणि माती लावावं लागते याला तीन अडीच तीन फुटाची उंची झाल्यानंतर, कारण पडतं नाही, बोजा जास्त आहे कणसाचा, उंची वाढली की.
बर बर हम्म हम्म बर. साधारण हे जे कणीस आहे, आता आपण रेग्युलर बाजरी बघतोय, साधारण सहा इंच नऊ इंच एक ते सव्वा फुटापर्यंत आपल्याला कणस बघायला मिळतात.
हां हां
परंतु ही जे कणीस आहे, गेल्या वेळेसच्या मुलाखतीमध्ये मी तुमचा या कणसाचा उल्लेख केला होता की या कणसाचा आकार बघा कसा दिसतोय.
हां
मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जी तलवार आहे आणि त्या तलवारीच्या आकाराचा या कणसाचा आकार दिसतोय. बघा, अगदी त्या आकाराची कणस आहेत आणि जवळपास या कणसाची उंची, आता माझी उंची साधारण साडेपाच फूट आहे, तर माझ्या डोक्यापेक्षा जास्त उंचीचं हे कणीस आहे. तर अतिशय वेगळा हा प्रयोग यांनी अतुल सलगर यांनी केलेला आहे. तर या बाबतीमध्ये या प्लॉटच्या माध्यमातून आणखी नाविन्यपूर्ण काय करता येईल त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन घेण्यासाठी खास करून या ठिकाणी आज आपण सीताफळ तज्ञ नवनाथजी कसपटे साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे.
आमंत्रित केलं.
तर आपण नानांशी चर्चा करूया आणि नानांकडून मार्गदर्शन घेऊया की जेणेकरून सबंध महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांना एक नाविन्यपूर्ण क्रांती करण्यासाठी नानांनी आतापर्यंत महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील हजारो शेतकऱ्यांना उभा केलेला आहे. नुसतं उभा केलेलं नाहीये तर शेतकरी बांधवांनो, मी ठामपणे सांगू शकतो की आतापर्यंत जे पीक बांधावरती होतं, ओढ्यामध्ये होतं, नाल्यामध्ये होतं, त्या पिकाला जागतिक लेवलचा दर्जा दिला, त्याचं महत्त्व पटवून दिलं, त्याचं किंमत पटवून दिलं आणि त्याची जी आपली पौष्टिकता आहे, आपल्या शरीरामध्ये जे घटक गरजेचे आहेत तर ते घटक नेमके त्या सीताफळाच्या माध्यमातून कशा पद्धतीने मिळतात, ते आयुर्वेदिक कसं आहे हे त्यांनी अनोक अनेक वर्ष संशोधन करून ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणूनच त्यांना डॉक्टरेट पदवीसुद्धा शेतकरी बांधवांना मिळालेलं आहे. आणि जे शेतकरी अगदी हजार दोन हजार रुपये रोजगारानं कामाला जात होते ते शेतकरी आज लखोपती झालेले आहेत. असे अनेक उदाहरणं समृद्ध संबंध महाराष्ट्राने संबंध देशभराने बघितलेले आहेत. तर असे नाना या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, तर आपण नानांशी बोलूया. नमस्कार नाना.
नमस्कार.
आपण देशामध्ये एक वेगळी क्रांती सीताफळाच्या माध्यमातून केलेली आहे, परंतु आपल्याकडेच बघून आपल्याला आदर्श मानून किंवा आपल्याला प्रेरणास्थानी ठेवून आज महाराष्ट्रातले हजारो शेतकरी एक वेगळा प्रयोग करू इच्छित आहेत आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे आपल्यासमोर अतुल सलगर आहेत. आपल्या बार्शी तालुक्यातील छोट्याशा उंडेगावमध्ये अगदी छोट्याशा शेती असणाऱ्या या शेतकरी युवकाने हा एक बाजरीचा प्रयोग केलेला आहे. तर त्या प्रयोगाबद्दल आपण काय सांगाल नाना?
खरं तर <clears throat> माझंही नशीब मी समजतो, असा प्रयोग केलेला आयता प्लॉट मला पाहायला भेटला. मला ते सगळं करत बसावं लागलं नाही समजा, ते त्यांनी केलं आहे आणि ते मला आयतं पाहायला भेटले. आणि अतुल सरगरनं जी काही वेगळे पण केलं याच्यामध्ये, असं वेगळे पण प्रत्येक शेतकऱ्यानं करायला पाहिजे. आणि आत्ताच आमची थोडीशी चर्चा पण झाली, कारण व्हेरिएशन आहे ह्याच्यामध्ये थोडंसं, तर ते व्हेरिएशन कसं दूर करता येईल यावर पण मी त्यांना थोडंसं चर्चा करून सांगितलेलं आहे. तर निश्चित ते त्याचा वापर करतील आणि पुढच्या वर्षी आणखी ह्याच्यापेक्षा ते व्हेरिएशन कमी होईल. म्हणजे विविधता जी झाली आहेत, काही आखूड आहेत, काही लांब आहेत, काही जरा वेगवेगळ्या कलरची दिसते थोडीशी, तर ती एकसारखी कणसं कसं आणायची याबद्दल मी त्यांना बरंचसं काही चर्चा केली <clears throat> आणि आणखी मी चर्चा करू शकतो, मग जेणेकरून त्यांना पुढच्या वेळेस आणखी करण्यासाठी प्रोत्साहित होतील आणि ह्याच्यामध्ये क्लिअरिटी येईल एखाद्या व्हरायटीची. कारण ह्यात थोडंसं भेसळ वाटते.
भेळ भेळ मिसळ थोडेसे झाले
हां, म्हणजे त्यांनी ज्यांनी पाठवलं ते त्यांच्याकडून झालेली भेसळ आहे, त्यात ह्यांचा दोष नाही, पण त्यांचा दोष हे दूर करतील अशी मला अपेक्षा आहे ह्याच्यामध्ये. आणि एवढं चांगलं उत्पादन इजी येणारं, कुठल्याही प्रकारचं खतं औषधं फवारण्या काही नाही आहे. तसं खतं तर काय सगळ्याच ह्याला लागतात, पण फवारण्या किंवा रोग कीड असा काय प्रकार याच्यामध्ये नाही. तर त्यामुळं याने यापुढेही असंच यातलं व्हेरिएशन कमी करून एक एखादी चांगली ह्यातली व्हरायटी पुढं आणावी अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच नाना, ज्या पद्धतीनं आपण सीताफळामध्ये काम केलं आणि साडेतीन हजारपेक्षा जास्त व्हरायटी आपण त्या ठिकाणी आपल्या मधुबन नर्सरीमध्ये तयार केल्या आणि तुमच्या अनुभवावरतीच आपण सांगताय की ह्याच्यामध्ये काही थोडीफार तुम्हाला मिसळ दिसते, तर ह्यातून ते सेपरेशन केलं पाहिजे जेणेकरून ते आणखीन उत्पादन वाढीसाठी बेटर राहील.
हो हो
तर त्या सेपरेशन सेपरेशनसाठी असं काही वेगळा अभ्यास करण्याची काही गरज आहे असं वाटतंय का?
नाही, हे चर्चेतून त्यांच्या लक्षात येते, ते तसे हुशार आहेत, फक्त त्यांना थोडीशी मार्गदर्शनाची गरज आहे. तर तेवढं मार्गदर्शन केलं तर ते निश्चित पुढं असे वेगवेगळे प्लॉट पुढं तयार करून ते यातलंच चांगला प्लॉट स्पेशल तयार करतील असं मला खात्री आहे. कारण मी या चर्चेतून माझ्या लक्षात येते लगेच, आतून लगेच काय विचारायचं ते विचारलं मला आणि मी त्याचं उत्तर सांगितलं तर त्यांचं समाधान पण झालेलं आहे. तर ते परत अधूनमधून काही गरज पडली तर चर्चा करू. मलाही नाही लक्षात आलं तर मी विद्यापीठामध्ये फोन करत असतो आणि विद्यापीठातून ते समजून घेतो आणि मग पुढे सांगतो. असं काय त्यात वाटायचं काही कारण नाही.
नक्कीच नाना, आतापर्यंत शेतामध्ये अनेक शेतकरी बांधवांनी वेगवेगळी क्रांती केलेली आहे आणि तुम्ही ते सिद्ध करून दाखवलेलं आहे, जागतिक लेवलला सिद्ध करून दाखवलेलं आहे. परंतु आपल्या भागामध्ये अनेक शेतकरी बऱ्याच वेळा निराश होतात की मग ते नैसर्गिक आपत्ती असेल किंवा बाजारभाव असतील किंवा इतर काही अन्य कारणं असतील किंवा रान जनावरांचा सुळसुळाट असेल, त्यापासून होणारं नुकसान असेल तर या किंवा रोगराई असेल तर यापासून मुक्ती मिळावी किंवा यातून या संकटातून बाहेर पडावं किंवा धैर्यानं शेती करावी, त्याबाबत खचून जाणाऱ्या आमच्या शेतकरी बांधवांसाठी आपण नेमका काय संदेश द्याल नाना?
कसं आहे, कुठल्याही एखाद्या रस्त्याला लागलं, रोडला लागलं तर तो रोड अगदी सरळही नसतो आणि चढ उतार नसतो असं नाही. तसंच जीवन आहे माणसाचं आणि तसाच प्रपंच पण आहे. नेहमी चढ उतार हे येतच असतात, वळणं येतच असतात आणि त्याच्यावर मात करून जो चालतो तो सक्सेस होतो.
नक्की
फक्त त्याला मात करता आली पाहिजे त्या वळणावर, त्या चढ उतारावर. म्हणजे पाऊस कमी झाला, काहीतरी रोगराई आली, ह्याच्यावर मात करता आली पाहिजे आणि तो सक्सेस होत असतो.
नक्की
तर जीवन हे असंच असतं, तर त्याला मजा आहे. आता तुम्हाला एकसारखं जीवन असतं त्यात मजा पण आली नसती कोणालाच. अगदी आहे तसंच जीवन, मग त्याला काय अर्थ आहे? जन्माला आणि मेला,
<laughs>
ज जन्माला जगला आणि मेला, काय त्याला अर्थ नाही.
नेला बरोबर.
त्यात चढ उतार खाचखळगे आले पाहिजेत, वळणं आली पाहिजेत, तर ती मजा येते. दुःखाशिवाय सुखाची जाणीव होत नाही थोडक्यात.
नक्की.
तर ते दुःखसुद्धा असलं पाहिजे, मग आपल्याला जाणीव होते की आपल्याला किती सुख चांगलं आहे. पण नेहमी सुख, राजाला दिवाळी माहितीच नाही, त्या घरी दररोज लाडू करंजी असल्यानंतर त्याला दिवाळी आली काय आणि गेली काय माहिती होत नाही. कारण ग गरिबाच्या घरी मग दिवाळीलाच लाडू करंज्या खायला भेटतात, मग त्याला दिवाळी माहिती होत असते. तसा प्रकार आहे हा. तर दुःख सुख हे सगळं असलं पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनात असलं पाहिजे, एक मर्यादित असावं एवढंच, पण असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळे त्याचं महत्त्व हे सगळ्यांना राहत असतं.
काही आमचे युवक आहेत, शिक्षण झालेलं आहे, डिग्री झालेली आहे, काही डिप्लोमा झालेला आहे, परंतु आता नोकऱ्याची परिस्थिती आपण बघताय अशी दुर्दैव आहे, खूप दुरावस्था आहे नोकऱ्यांची.
हम्म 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 हम्म
परंतु या आमच्या युवकांना नोकरी करावीशी वाटते, परंतु हा आपला जो पारंपरिक शेती व्यवसाय आहे तो नको वाटतोय.
हम्म हम्म हम्म.
तर त्या युवकांसाठी आपण काय सांगाल नाना?
खरं काय अवस्था आहे, खरं बोलल्यानंतर थोडंसं जीवाला लागतं.
खटकत खटकत
आम्ही आम्ही काय म्हणतो, तुमच्याकडे काही नोकरी ठेवा ना, नाही नाही काय अडचण आहे हा?
अगदी क्या बात आहे, वा. हा हा बरोबर,
मग नोकरी पाहिजे म्हणजे एक ठराविक किमतीला जीवन विकल्यासारखं होतं, आम्ही असं म्हणतो.
अगदी अगदी बरोबर,
जे जे बी असेल ते तेवढ्या किमतीला जीवनच आपलं विकलं, मग काय त्यात तथ्य आहे, माझा काय इथे येणार आहे? आपण स्वैराचारानं आपल्या मनाला वाटाल तसं काही निर्णय घेण्याची जी क्षमता आपल्यात असते ती शेतीमध्ये दाखवता येते, ती तुमच्या नोकरीमध्ये दाखवता येत नाही.
नक्की, अगदी अगदी
कारण तुम्हाला सगळी बंधन असतात, सगळ्या साच्यातून तुम्हाला त्यात पुढे सरकावं लागतं. तसं आपल्या शेतात काय करायचं उद्याच्याला हे आपण ठरवत असतो, किती करायचं, काय करायचं, त्याला कसं सांभाळायचं, हे सगळं आपण निर्णय घेत असतो. तर ही जे काही युवक काही थोडं बहुत शिकलेले आहेत, मग त्याला शेतातही काम करू वाटत नाही, नोकरी लागत नाही, खरे सुशिक्षित बेकार त्याला म्हणायचं.
करेक्ट.
कमी शिकलेत ते काय विचार करत नाही, नोकरी लागत नाही, आपल्याला माहिती आहे, म्हणून ते दणदणीत काम करतात शेतामध्ये, मस्तपैकी चांगलं करतात.
हम्म
आणि हे जर शिकलेले असतं तर मी शेतात कसं काम करू, त्याला कशाचं कमीपण वाटतं मला माहीत नाही. म्हणजे घरचं सुद्धा खायला द्यायला काय कमीपण वाटतो काय नंतर, असं मला भीती वाटायला लागली अलीकडे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मानसिकता तशी लोकांची झालेली आहे.
हा, मानसिकता एवढी झालेली आहे.
बरोबर आहे.
तर असं नाही, आपण खरंच बाह्या सारून आपण म्हटलं पाहिजे मी काहीतरी करून दाखवन आणि शेतात उतरलं पाहिजे. शेतात जी काही मजा आहे ती खरी मजा आहे. आणि त्याच्यातल्या आता सांगितलं तसं चढ उताराला दग्या धोक्याला मात करून आपण पुढे चाललं पाहिजे आणि ते चालल्यानंतर त्यातली खरी मजा त्या माणसाला समजते.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं, नानाने आता सांगितलं की नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारं बना आणि हे शंभर टक्के शेतकरी बनू शकतात. याच्यामध्ये आपण काहीतरी नाविन्यपूर्ण करून आपण शेतामध्ये वेगळी क्रांती करून दुसऱ्याच्या बांधिलकीमध्ये राहण्यापेक्षा स्वतः काहीतरी क्रांती करून असे अनेक नोकर आपल्याकडे आपण ठेवू शकताय. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे नाना आहेत. आज मधुबन परिवाराच्या माध्यमातून हजारो लोकांना त्यांनी व्यवसाय उभा करून दिलेले आहेत. नर्सरी असेल, ट्रॅक्टर असेल, शेती असेल किंवा इतर फळबागा असतील, याच्या माध्यमातून आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांना, हजारो युवकांना उभा करण्याचं काम खऱ्या अर्थानं नानांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपल्याला जो अनमोल असा संदेश दिलेला आहे, युवकांनी लाजून न जाता, खचून न जाता, नोकरीच्या पाठीमागं न लागता स्वतः शेतीमध्ये उतरा, तुम्ही मालक बनल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांनी असेच वेगवेगळे जे नवीन प्रयोग केलेले आहेत ते आपण हिंदवी समाचारच्या माध्यमातून नक्कीच आपल्यासमोर आणू. या ठिकाणी अतुल सलगर यांनी जो प्रयोग केलेला आहे तर त्यासंबंधी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे नाविन्यपूर्ण काहीतरी करू इच्छितात तर त्या शेतकऱ्यांना या ज्या बाजरी आहे या बाजरी पिकाचं, या वाणाचं जर बियाणं पाहिजे असेल तर ते बियाणंसुद्धा तुम्हाला अगदी चांगल्या उच्च प्रतीचं बियाणं अतुल सलगर यांच्याकडे आपल्याला या ठिकाणी मिळेल. तर मी अतुल सलगर यांना विचारतो की आता अतुल, जे आपण हे जे बियाणं तयार केलेलं आहे तर महाराष्ट्रातले अनेक शेतकरी की असे काहीतरी नवीन प्रयोग करू इच्छितात तर त्यासाठी त्यांना बऱ्याच वेळेस बियाण्याची अडचण येते, बियाणंच मिळत नाहीये. तर आमच्या शेतकरी बांधवांना या बियाण्यासाठी आपलं नाव, आपला पत्ता आणि आपला मोबाईल नंबर सांगावा अशी मी आपणास विनंती करतो.
हां, <clears throat> मी अतुल सलगर, मुक्काम पोस्ट उंडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा चौतीस चौऱ्याण्णव.
धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये शेतीमध्ये वेगळी क्रांती करण्यासाठी आपण देखील असेच नवनवीन प्रयोग करा आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या बळीराजाचं, आपल्या शेतकरी बांधवांचं, आपल्या राज्याचं आणि आपल्या देशाचं नाव उंचवा अशी मी या ठिकाणी आपल्याला अपेक्षापर विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.